नमस्कार मित्रांनो, आज आता वाजलेत, किती वाजलेत घडीकडे बघा, मी वेळ आणि टाईम सांगत नाही. 10 वाजून गेलेत तरीसुद्धा अजून पंचायत समितीला कुठलाही कर्मचारी, कुठलाही अधिकारी आत्तापर्यंत आलेला नाही. आता याच्यामध्ये ग्रामीण भागातून बरेचसे लोक येतात, घरकुलचा विषय आहे, अनेक विविध विषय आहे, विहिरीचा विषय असेल, शेतीचा विषय असेल, सर्व काही इथं आलेले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो, 10 वाजून गेले तरी कुठलाच कर्मचारी ना BDO आहे ना ग्रामसेवक आहे ना विस्तार अधिकारी आहे ना आवक जावकला कोणी आहे. तर याची दखल सन्माननीय CO साहेब यांनी घेतली पाहिजे. हे बघा, इथं कोणताही सहाय्यक प्रशासन अधिकारी हे बघा अजून आलेले नाहीत, 10 वाजून गेलेत. इथे अजून लॉक आहे, हे सुद्धा आस्थापन विभाग आहेत. किती दुर्दैव आहे. सर्व घरकुलचा विषय असेल तेव्हा घरकुलचे टेबल पूर्ण बंद आहेत सर्व सर्व. हे आहे समाज कल्याण विभाग, सेवानिवृत्ती विभाग, शांतता कोणी तुम्हाला दिसणार नाही. हे आपले शिपाई साहेब आहेत, आता शिपाई साहेब आलेत, चला हे पण आलेत. अजून कोण कोण आला आपण बघू. CO साहेबांनी याची दखल घेतली पाहिजे. मी CO साहेबांना भेटण्यासाठी आज येतोय. बांधकाम विभाग हा सुद्धा बंद आहे. चला आपण आता इकडे समोर जाऊ. मोजून 2-4 लोक आहेत पंचायत समितीला. हे आरोग्य विभाग हे सुद्धा बंद आहे, हे लेखा विभाग हे सुद्धा बंद आहे, आणि हे गट विकास अधिकारी आता हे सुद्धा बंद आहे. आता यांचं सांगता येत नाही, यांच्या मागं काय मिटिंग असू शकते, काय असू शकते. पंचायत विभाग इथून सर्व कामं होतात, इथे सुद्धा कोणीच अजून आलेलं नाही. सर्व खुर्च्या खाली. पंचायत विभाग आस्थापन सगळे सगळे हे रोजगार हमी डिपार्टमेंट आहे आणि हे इथे आलेले म्हणजे टोटल पंचायत समिती सध्या 10 वाजेपर्यंत. हे रोजचाच कारभार आहे, कधी कधी 11 वाजतात, कधी 11:30 वाजतात, आता 10 वाजलेत तरी कोणीही अजून आलेलं नाही. सगळं बंद. काय म्हणता साहेब, बोला.